नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कोरोची परिसरातील विवाहितेला लग्नाचे आमिष दाखवून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवल्याप्रकरणी अनिस अमीर मुल्ला, राहणार दत्तनगर, गल्ली नंबर अकरा, शहापूर या तरुणावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या काही वर्षापासून पीडित महिला कोरोची येथील लोकमान्य नगर परिसरात भाड्याने राहत असून त्यांचा काही वर्षापूर्वी विवाह झाला आहे. तर अनिस मुल्ला याची इंस्टाग्राम या सोशल मीडिया पेजवर ओळख झाली होती. या ओळखीचे रूपांतर पुढे मैत्रीत झाले. या दरम्यान अनिस मुल्ला याने पीडितेला लग्नाचे आश्वासन देत तसेच त्यांच्या मुलाचा सांभाळ करण्याचे आमिष दाखवून त्यांच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला. तर गेल्या दोन वर्षापासून अनिस मुल्ला याने अनेक वेळा लग्नाची खोटी हमी देत त्यांच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध प्रस्थापित केले. मात्र अखेर लग्नाची वेळ आल्यावर मात्र टाळाटाळ करत असल्याचे सीमा यांच्या लक्षात आले. हे दोघेही वेगवेगळ्या समाजातील असून अनिस मुल्ला याने विश्वास आणि भावनाचा गैरवापर केला असल्याने अखेर पीडित याने शहापूर पोलीस ठाण्यात हजर राहून याची माहिती दिली. दरम्यान सखोल चौकशी करून पोलिसांनी आरोपी अनिस अमीर मुल्ला यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुटे हे करीत आहेत. या प्रकरणामुळे कोरोची व शहापूर परिसरात खळबळ उडाली असून सोशल मीडियावरून वाढत चाललेल्या ओळखीचे गंभीर परिणाम पुन्हा अधोरेखित झाले आहेत.